Panvel येथील पळस्पे फाटा येथील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पळस्पे फाटा येथील फिर्यादी यांचे वडील एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजून वीस मिनिटांनी ओम साई स्नॅक्स हॉटेलच्या कॉर्नरजवळ रस्ता ओलांडत असताना त्यांना ठोकर मारली. यावेळी वाहन चालकाच्या हयगयीमुळे त्याचबरोबर निष्काळजीपणामुळे यामध्ये ठोकर लागलेल्या व्यक्तीला जीव गमवावा लागला आहे. मुरगस रामू मुदलियार असे मयत व्यक्तीचे नाव आहे. हे राहायला पनवेल रेल्वे स्टेशनजवळ येईल भगत चाळ येथील होते. ठोकर लागलेल्या व्यक्तीच्या मुलाने सांगितलं आहे की मी माझ्या वडिलांच्या मरणास वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे जीव गेला आहे. या वाहन चालकाच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या गुन्ह्याची तक्रार पनवेल शहर पोलीस ठाणे येथे करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक सारिका झांजुर्णे यांनी ही तक्रार नोंदवली आहे. अजूनपर्यंत या आरोपीचा शोध घेण्यात आलेला नाही. पुढील तपास पोलीस सध्या करत आहेत. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.